10 ऑक्टोबर 2025ला डोनाल्ड ट्रम्प यांनी ट्विट करून सांगितलं की ते आता चीनवर 100% टॅरिफ लावणार आहेत. चीनवर पूर्वीपासून 30% टॅरिफ होता आणि आता नवीन 100% म्हणजे जवळजवळ 130% टॅरिफ चीनवर लावला गेला. आपल्या सगळ्यांच्यासाठी ही फक्त एक बातमी होती, पण या एका बातमीमुळं शेअर मार्केट गडगडलं. फक्त अमेरिकेचं शेअर मार्केट नाही, तर जगभरातले सगळे शेअर मार्केट कोलॅप्स झाले मागच्या शुक्रवारी. आणि त्यानंतर फक्त शेअर मार्केट कोलॅप्स झालं नाही, तर cryptocurrency चं मार्केट देखील कोलॅप्स झालं. bitcoin 12 टक्क्यांनी, Ethereum 16 टक्क्यांनी, dogecoin सारखे काही कॉईन तर जवळजवळ 40%, 50 टक्क्यांनी कोलॅप्स झाले, म्हणजे सगळे पडले. यामध्ये अनेक लोकांनी पैसे गमावले. लाखो लोकांचे, जवळजवळ 16 लाख लोकांनी bitcoin मध्ये आपले पैसे गमावले. पण मागच्या शुक्रवारी या सगळ्या लाखो लोकांनी पैसे गमावले असले तरी एक माणसानं मात्र पैसे कमावले आणि थोडे थोडके नाही, तर 88 मिलियन डॉलर्स म्हणजे जवळजवळ 775 कोटी रुपये कमावले फक्त अर्ध्या तासात. तो ॲडव्हान्टेज कुणी घेतला, कसा घेतला, याच्याबद्दल आपण बोलणारच आहोत. पण आता सध्या मार्केटमध्ये असं बोललं जातंय की तो व्यक्ती दुसरा तिसरा कुणी नसून डोनाल्ड ट्रम्प यांचा सर्वात धाकटा मुलगा असलेला बॅरन ट्रम्प आहे, ज्यानं त्या एका दिवसात 88 मिलियन डॉलर्स मिळवले, म्हणजे 775 कोटी. मग बॅरन ट्रम्पला या 100% टॅरिफची बातमी अगोदर असल्याशिवाय त्यानं हे सगळे पैसे मिळवले काय आणि त्यानं हे पैसे कसे मिळवले, ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. जगभरात 17 अशी मूलद्रव्ये आहेत ज्यांना आपण रेअर अर्थ मिनरल्स किंवा रेअर अर्थ एलिमेंट्स असं म्हणतो. या 17 एलिमेंट्सचं सर्वात जास्त प्रमाण हे चीनमध्येच आहे. मग त्यांचं उत्खनन करणे, त्याच्यावर प्रोसेसिंग करणे, हे सगळं चीनमध्येच मोठ्या प्रमाणावर होतं आणि त्यामुळं या रेअर अर्थच्या सगळ्या जगभराच्या मार्केटवर चीनचा एक प्रकारे दबदबा आहे. आणि चीननं मागच्या काही दिवसांपासून अमेरिकेला रेअर अर्थचा पुरवठा करणं बंद केलंय. इतर देशांना देखील करणं बंद केलंय, पण त्यांचा खरा रोख आहे तो अमेरिकेवर. आणि याचा परिणाम म्हणूनच डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनवर राग धरला आणि चीनवर त्यांनी अशा प्रकारची 100% टॅरिफ लावले, म्हणजे आयात कर लावले. पण इथं चीननं देखील अशा प्रकारचं धोरण राबवलेलं होतं की ते भारताला देखील एक वेळी रेअर अर्थ मिनरल्स सप्लाय करायला तयार आहेत, पण भारतानं पुढे जाऊन ते रिसप्लाय अमेरिकेला करता कामा नयेत, म्हणजे अमेरिकेला त्यांनी टार्गेट केलं. याचा परिणाम म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांनी 100% टॅरिफ लावले. पण इथं डोनाल्ड ट्रम्प यांनी जे टॅरिफ लावले त्यामध्ये त्यांनी आपल्या घरचा किंवा स्वतःचा फायदा कसा होईल याचा विचार देखील केला असण्याची शक्यता आहे.
त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅरिफ लावले, सगळं मार्केट कोलमडलं. काय काय झालं आणि नक्की ही घटना कशी घडली, शेअर मार्केटमध्ये अशा गोष्टी श्रीमंत लोक, राजकारणी लोक कशा घडवून आणतात आणि त्यांची माणसं कसं त्यातून पैसे मिळवतात, याचं एक उदाहरण म्हणून या गोष्टीकडे पाहायला हरकत नाही. काय काय घडलं होतं ते तुम्हाला सांगतो. शुक्रवारपर्यंत bitcoin ची किंमत होती $126,500 आणि त्याच्या मागच्या 2-3 दिवस अगोदरपर्यंत bitcoin मध्ये लाखो लोक पैसे गुंतवतच होते. ग्रीड अँड फिअर इंडेक्स नावाचा एक प्रकार असतो, त्याच्यामध्ये दाखवत होतं की bitcoin च्या बाबतीत किंवा cryptocurrency च्या बाबतीत लोक एक्स्ट्रीमली ग्रीडी, म्हणजे लोकांच्या मध्ये खूप भूक आहे खरेदी करण्यासाठी, विकण्यासाठी कुणी तयार नव्हतं. पण अशा सिच्युएशनमध्ये अचानकपणे शेअर मार्केट कोलॅप्स झालं डोनाल्ड ट्रम्प यांच्या एका ट्विटमुळं. सकाळी त्यांनी सांगितलं की China is becoming very hostile, म्हणजे चीन खूप शत्रुत्व पत्करतो आहे अमेरिकेबरोबर. आणि असं म्हणत त्यांनी दुपारी 3 वाजता चीनवर 100% टॅरिफ म्हणजे आयात कर लावला. याचा परिणाम म्हणून शेअर मार्केट पडलं आणि याचा परिणाम म्हणून cryptocurrency मार्केट देखील पडलं. जो bitcoin $126,500ला होता तो ढासळला आणि तो डायरेक्ट 1,09,000 डॉलर्सवरती येऊन पोहोचला. म्हणजे जवळजवळ 12-13 टक्क्यांची घट काही तासांमध्ये bitcoin मध्ये दिसली. ही घट होत असतानाच सोलाना, dogecoin, Ethereum हे सगळे cryptocurrencies सगळ्याच कोसळल्या आणि एक प्रकारे सगळं cryptocurrency चं मार्केट खाली आलं. जगभरातल्या लोकांनी जे काही स्टॉपलॉस लावले होते, जे काही मार्जिनचे कॉल्स होते, ते सगळे रिंग करायला लागले, अलार्म वाजायला लागले. एवढ्या मोठ्यानं मार्केट कोसळलं. म्हणजे विचार करा, फक्त 12 टक्क्यांची घट म्हणजे कितीतरी हजार डॉलरचं नुकसान फक्त एका व्यक्तीचं होऊ शकतं. पण अशा पद्धतीनं लाखो लोकांचं नुकसान झालं. आणि कोविड-19ची आउटब्रेक जेव्हा झाला होता त्यावेळेला देखील bitcoin किंवा इतर cryptocurrencies एवढ्या पडल्या नव्हत्या जेवढ्या या एका निर्णयानं पडल्या. पण यावेळी एका माणसानं मात्र शहाणपण केलं. सगळे लोक ज्यावेळेला bitcoin च्या बाबतीत एक्स्ट्रीमली ग्रीडी म्हणजे खरेदी करायला टपून बसले होते, त्यावेळेला एक माणूस मात्र bitcoin विकायसाठी बसलेला, म्हणजे तो मार्केटमध्ये शॉर्टिंग करत होता. शॉर्ट करणं म्हणजे काय तुम्हाला थोडक्यात सांगतो. शेअर मार्केटमध्ये तुम्ही 100 रुपयाचा शेअर खरेदी करता, त्याची किंमत 120 रुपये झाली की तुम्हाला 20 रुपयांचा प्रॉफिट मिळतो आणि तो तुम्ही मिळवता असं आपण गृहीत धरतो. पण तुम्ही उलटं देखील करू शकता. 100 रुपयाचा शेअर तुम्ही विकू शकता आणि नंतर जर तो 100 रुपयाचा शेअर पडला आणि 80 रुपये झाला तरी देखील तुम्ही तो शेअर 80 रुपयाला खरेदी करून तरी देखील तुम्ही 20 रुपये मिळवता. याला म्हणतात शॉर्टिंग. अशा पद्धतीनं या माणसानं bitcoin चं त्या दिवशी शॉर्टिंग केलं किंवा शॉर्ट केलं आणि त्यामध्ये त्यानं 88 मिलियन डॉलर्स मिळवले.
म्हणजे एक प्रकारे त्यानं 1,26,000 डॉलर्सला bitcoin असताना तो विकला आणि 1,09,000 डॉलर्सला आल्यानंतर तो खरेदी केला. हा सगळा मधला प्रॉफिट त्या माणसानं मिळवला आणि तो माणूस डोनाल्ड ट्रम्प यांचा मुलगा बॅरन ट्रम्प होता असं सध्या बोललं जात आहे. म्हणजे एक प्रकारे डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्या मुलाला या पडझडीमध्ये फायदा मिळवून दिला. आणि असं नाही झालं की चायनाबरोबरचे सगळे संबंध लगेच बिघडले. डोनाल्ड ट्रम्प यांनी नंतर थोड्याच दिवसांनी, 1-2 दिवसांनी परत एक ट्विट केलं आणि चीनबरोबरचे संबंध सुधारून घेतले. ठीकठाक बोलल्यामुळं लगेच मार्केट रिकवर झालं, लगेच cryptocurrencies देखील रिकवर झाल्या. त्यामुळं असं काही झालं नाही की सगळीच पडझड झाली आणि इकॉनॉमी डाऊन झाली. इकॉनॉमी जशी आहे तशी व्यवस्थित झाली. फक्त जो काही प्रॉफिट मिळायचा तो एकाच माणसाला झाला, कारण जगातल्या कुणालाही गोष्ट माहिती नव्हती की डोनाल्ड ट्रम्प असं काहीतरी अचानक करणार आहेत. ते अचानक असं काहीतरी करणार आहेत ते फक्त त्यांच्या घरातल्यांनाच माहिती असेल किंवा त्यांच्या मुलाला, त्यांच्या पत्नीला किंवा अगदी जवळच्या काही लोकांना माहिती असू शकतं ज्यांनी त्याचा फायदा घेतला. आता काही असे रिपोर्ट येत आहेत की तो व्यक्ती म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांचा मुलगा नव्हता, तो कोणीतरी दुसरा व्यक्ती होता. पण cryptocurrency मार्केटमध्ये तुमची आयडेंटिटी लपलेली असते, त्यामुळे तुम्हाला कुणीही असं सांगू शकत नाही शुअर की हा हाच व्यक्ती होता. पण याबद्दलच्या गोष्टी इन्व्हेस्टिगेशन नंतर कदाचित लक्षात येतील, कदाचित डोनाल्ड ट्रम्प प्रेसिडेंट नसताना त्या लक्षात येतील, आता कदाचित त्या लक्षात येणारच नाहीत. पण डोनाल्ड ट्रम्प यांची संपत्ती मात्र मागच्या 6 महिन्यात $5 बिलियन वरून $10 बिलियन पर्यंत पोहोचलेली आहे. म्हणजे ते जे काही करतायत, जे निर्णय घेतायत, त्या सगळ्यामध्ये कुठं ना कुठं ट्रम्प फॅमिलीला, त्यांच्या पत्नीला, मुलाला, मुलीला या सगळ्यांना फायदा होतो आहे अशा पद्धतीचे निर्णय ते घेत आहेत. फक्त दिसताना असं दिसतंय की ते त्यांच्या लहरीपणानं निर्णय घेतात, पण ते कोणताही निर्णय घेताना आपल्या फॅमिलीला त्याचा फायदा मिळवून द्यायला विसरत नाहीत. इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांच्या फॅमिलीची आणि त्यांचा मुलगा बॅरन ट्रम्प याची स्वतःची अशी एक cryptocurrency देखील आहे. आणि मागच्या काही दिवसांपासून आपण बातम्या ऐकलेल्या असतीलच की डोनाल्ड ट्रम्प यांचा मुलगा बॅरन ट्रम्प हा 19 वर्षाचा आहे आणि 19 वर्षाचा असलेला तो जगातला सर्वात श्रीमंत व्यक्ती आहे. म्हणजे एक प्रकारे राजकारण आणि पैसा कसा एकमेकांमध्ये गुंतलेला असतो, कसे संबंध एकमेकांचे गुंतलेले असतात, त्यातून लोक कशा प्रकारे पैसे मिळवतात हे फक्त बघा. या गोष्टींमधून बऱ्याचशा गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. एखाद्या गोष्टीचं टायमिंग, न्यूज या गोष्टींचा फायदा लोक कसा घेऊ शकतात, आपणही कसा घेऊ शकतो, याचा अभ्यास करा, विचार करा. अशा प्रकारच्या गोष्टीला खरं तर इन्सायडर ट्रेडिंग असं म्हटलं जातं, पण इन्सायडर ट्रेडिंग एखाद्या कंपनीत होतं, स्वतः राष्ट्राध्यक्ष जर हे करत असतील तर त्याला काय म्हणतात हे कुणालाच सांगता येणार नाही. पण अशा गोष्टींचा फायदा आपल्याला नक्की होईलच असं नाही, पण किमान न्यूज अगदी वेळेत मिळाल्यानंतर त्या न्यूजचा फायदा घेऊन आपण शेअर मार्केटमध्ये चार पैसे मिळवू शकतो. नक्कीच ही गोष्ट आपल्याला करता येणं शक्य आहे.
पण डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांचा मुलगा, त्यांची फॅमिली ज्या पद्धतीनं सध्या बिझनेस करते आहे, ज्या पद्धतीनं अमेरिका हा देश चालवते आहे, त्याची एक चुणूक या एका घटनेतून दिसून आली. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला या व्हिडिओबद्दल, या विषयाबद्दल काय माहिती होती का किंवा नव्हती का, जे काही असेल ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला मात्र अजिबात विसरू नका, कारण तुम्ही लाईक केल्यामुळे हा व्हिडिओ जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचतो. ही माहिती जास्त लोकांच्यापर्यंत जाणं गरजेचं आहे. त्याशिवाय तुम्हाला हे राजकारण्यांचं आणि उद्योगपतींचं नेक्सस समजणार नाही. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.